बाळासाहेब जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले सन्माननीय मुन्नाजी अन्सारी, आमचे नेते धनंजयजी रहाणे, बाळासाहेब निगळ, आमचे सन्माननीय नागरे साहेब, मौले साहेब, सन्माननीय रामरावजी शिंदे, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी, खरं तर आजचा दिवस तसा खूप चांगला आहे. आज इतके कार्यक्रम आहे का बाळासाहेब विचारायची गरजच नाही. तुमचा अचानक फोन आला का बा आज कार्यक्रम आहे, मला मुन्नानी सांगितलं. खरं तर मला माहिती नव्हतं की मुन्ना अन्सारींनी सांगितलं आज कार्यक्रम आहे आणि आपल्याला जावं लागेल. त्या दृष्टिकोनातून मी आलो, कारण बाळासाहेब हे सर्वात लाडके सातपूर विभागातून लाडके असतील तर बाळासाहेब आहे आणि बाळासाहेबांच्या वाढदिवसाला गेलं नाही तर बरं वाटणार नाही. 51 वर्ष पूर्ण करून ते 52व्या वर्षामध्ये पदार्पण करताय आणि त्याचबरोबर असू द्या, असू द्या, माझा आवाज तसा मोठा आहे
ये उभे राहिले.
ठिकाणी 52व्या वर्षामध्ये पदार्पण करताय आणि त्यांचं सामाजिक काम गेल्या 25 वर्ष सातत्यानं कुठलाही लोभ लाभ न घेता समाजाच्या हितासाठी ते सातत्यानं काम करताय. आता मग त्यांचं एकंदरीत काम बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ते मूळ फाउंडर आहे. खरं त्यांच्यामुळेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी रुजला असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. या ठिकाणावर त्याच पद्धतीनं त्यांनी काम करताना मग या ठिकाणी महिलांचे असो, ज्येष्ठ नागरिकांचे असो, शाळेतील मुलांचे असो, सर्व प्रश्न सातत्यानं सोडवण्याचा ते प्रयत्न करताय. आता मागच्या काळामध्ये काहीतरी नवरात्र होती, मी त्यांच्या तिथे आलो होतो. त्या ठिकाणी टिपऱ्या महिलांना टिपऱ्यांचं प्रशिक्षण देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि आता विचारलं तर म्हणजे संगीत योगा हा तर नवीनच प्रकार ऐकला मी. आता संगीत वाजलं तर आम्हाला योगा करायला लागेल, तर संगीत योगाचे सुद्धा क्लासेस चालू आहे. म्हणजे त्यांना कामाची आवड आहे, सामाजिक कामाची आवड आहे. त्याचबरोबर त्यांच्या अर्धांगिनी सरलाताई या सुद्धा सातत्यानं त्यांना मदत करतात, त्यांच्या कामामध्ये सतत मदत करण्याचा प्रयत्न करतात. आता सुद्धा त्यांनी त्यांच्यासाठी काहीतरी महिला घेऊन आल्यात, परत दिवे 51 दिवे आणले, आता 52वा हा लागणार. म्हणजे एकच आहे का प्रत्येक गोष्ट सरलाताई पाठीमागे सांभाळून घेतात. त्यामुळे आमचे बाळासाहेब सामाजिक कामात असेल, राजकारणात असेल, या ठिकाणी व्यवसायात असेल, सतत पुढे जात असतात. आपली स्वतःची नोकरी, माझ्या मते ते पहिले सीएटला नोकरीला होते, नोकरी सोडली आणि त्यांनी केटरिंगचा व्यवसाय सुरू केला. केटरिंगच्या व्यवसायामध्ये अतिशय रुचकर असं जे भोजन ते देण्याचा प्रयत्न करतात, कारण आम्हाला त्यांची जास्त सवय झालेली. राष्ट्रवादीचा काही कार्यक्रम असला तर ऑर्डर मात्र त्यांच्याकडे असती, दोन पैसे आमचे सुद्धा वाचतात. तुम्ही सुद्धा मात्र हे लक्षात ठेवा, आपल्याजवळ एक केटर आहे आणि त्या केटरला या माध्यमातून संपर्क साधला तर निश्चितपर्यंत आपला लाभ होईल आणि येणाऱ्या यजमानांना रुचकर असं भोजन त्यांच्या माध्यमातून मिळू शकेल. या ठिकाणी हे करत असताना बाळासाहेबांना आता निवडणुकीमध्ये पण उभं राहावं अशी मी विनंती करतो. का तुम्ही राजकारणात येताना फक्त समाजकारण राजकारण इथपर्यंत मर्यादित न राहता तुम्ही निवडणूक लढवा. मग तुम्हाला BJP कडून लढवायची तर BJP कडून लढवा, त्याच्यानंतर तुम्हाला लढवायची असेल तर शिवसेनेकडून लढवा. आम्ही राष्ट्रवादीवाले सुद्धा तयार आहोत, कोणाकडूनही तुम्हाला तिकीट मिळायची काही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे कामाला सुरुवात करा, बसून मात्र आता चालणार नाही. थोडेच दिवस राहिलेले, इलेक्शन कधी पण लागल आणि रिझल्ट दिल्लीचा ऐकल्यानंतर सर्वांचे डोळे एकदम पांढरे होतात, परंतु घाबरायचं काही कारण नाही. हा मशीन घोटाळा आहे, आम्ही नाशिक पॅटर्न देऊ का मशीन घोटाळा होणार नाही याची व्यवस्था नाशिक पॅटर्नच्या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये जाईल. अशी व्यवस्था आमचे जे राजकीय ॲडवायझर आहे त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही देऊ आणि हे गडबड घोटाळा थांबवण्याचं काम सुद्धा बाळासाहेब आम्ही करू. उद्याच्या दिवसाला तुम्ही BJP मध्ये गेले तरी गडबड घोटाळा करता येणार नाही याची मात्र तुम्ही काळजी घ्या.
या पद्धतीनं एक व्यवस्थित चांगलं नेतृत्व आहे. मी तर म्हणेल का बा, ते कोणत्याही पक्षातून उभे राहिले तर माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्याकडे दुर्लक्ष करून त्यांना मदत कशी करता येईल याचा प्रयत्न करतील. परंतु या ठिकाणी बाळासाहेब, तुमचे 51 वर्ष पूर्ण होत आहे, 52 वर्षामध्ये पदार्पण करताय. शिवसेनेचे नेते पण आले, सर्व पक्षीय आहे इथे. तर 51 पूर्ण होत आहे, 52व्या वर्षात आपण पदार्पण करताय. आपल्याला सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे, दीर्घ आयुष्याचे, निरोगी आरोग्याचे आणि आपल्या मनोकामना ज्या असतील त्या पूर्ण हो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या शब्दांना इथे विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.